आत्ता आपल्या बरोबर आहेत त्या शाळेच्या उपमुख्याध्यापिका विनया कुलकर्णी मॅडम आणि त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया की मॅडम, कार्यक्रमाविषयी काय सांगाल थोडस?
अ, नमस्कार, मी विनया कुलकर्णी, मी इंग्लिश स्कूल शाळा सातारा याची उपमुख्याध्यापक म्हणून सध्या कार्यरत आहे. आपलं हे वर्ष जे आहे हे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून आपण साजरं करत आहोत आणि या अनुषंगानं मला सगळ्या विद्यार्थ्यांना, केवळ माजी विद्यार्थी असं नाही तर सगळे माजी विद्यार्थी, शाळेचे हितचिंतक, जे मान्यवर आहेत, या सगळ्यांना मी असं सांगू इच्छिते की चार डिसेंबर, पाच डिसेंबर आणि सहा डिसेंबर या तिन्ही दिवशी जे कार्यक्रम होणार आहेत या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहायचं आहे आणि ही शाला माऊलीची आपल्याला विनंतीची हाक आहे. आपल्यापर्यंत जे अ, निवेदन आहे किंवा अ, निमंत्रण आहे हे कदाचित पोचलं असेल नसेल, पण एक अ, जबाबदार प्रतिनिधी या नात्याने मी आपणास ही विनंती करते, आपण जरूर उपस्थित राहावं. धन्यवाद.